नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
बातमी आहे हेरलेमधून. हातकणंगले तालुक्यातील हेरले इथल्या माळ भागावरील कोरेगावे पानंद या ठिकाणी सायंकाळी साडेपाचच्या दरम्यान बिबट्याचे दर्शन झाले. त्यामुळे परिसरात भीतीचे वातावरण तयार झाले आहे. याबाबत अधिक माहिती अशी की हेरले येथील विजय कोरेगावे हे वैरण आणण्यासाठी आज सायंकाळी साडेपाच वाजता आपल्या शेताकडे जात होते. यावेळी समोरच केवल कोरेगाव यांच्या शेतात शेजारील पानंद रस्त्यावर बिबट्या बसल्याचे निदर्शनास आले. त्यानंतर लगेच गाडीच्या आवाजाने बिबट्या उठून उभा राहिला. त्यावेळी घाबरलेल्या अवस्थेत विजय कोरेगावे आपली गाडी माघारी वळवली आणि परत आले. त्यानंतर शेजारील शेतकऱ्यांना घेऊन दाखवण्यासाठी गेले असता बिबट्याने जागा सोडली होती. चोहो बाजूला ऊस असल्यामुळे बिबट्या नेमका कोठे गेला याचा शोध लागलेला नाही. या घटनेची माहिती वन विभागाला दिली असून अजूनपर्यंत वन विभागाचे अधिकारी फिरकलेले नाहीत.